Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्ते. देशाचे गृहराज्यमंत्री आदरणीय मिश्रा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज फलटण शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं. त्यातला सर्वात मुख्य कार्यक्रम होता की ज्याला काल राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पन्नास लक्ष रुपयाचा निधी दिला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या अर्धपुतळ्यासाठी आणि सुशोभीकरणासाठी वीस लक्ष रुपये निधी दिला. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले आणि आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी खासदार निधीमधून मी पंधरा पंधरा लक्ष रुपये निधी दिले. याचबरोबर आता उमाजी नाईक चौक सुद्धा आम्ही डेव्हलपमेंट करायला घेतो. सर्व राष्ट्रपुरुषांची ज्यांनी ज्यांच्या नाव घेतलं की अंगामध्ये स्फुरण येतं, यांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण व्हावं जेणेकरून समाजाला प्रेरणा मिळत राहावी, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि यो आज चांगला योग आहे की देशाचे गृहराज्यमंत्री आज त्या दुग्धाभिषेक ज्याला आज आम्ही संकल्प केला की आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची ही सासरवाडी फलटण आणि छत्रपतींचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा व्हावा अशी तालुक्यातील तमाम जनतेची इच्छा होती. आणि ती इच्छा आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री पवार साहेब या सगळ्यांनी ती पूर्ण केली. आणि आज त्या लोकांची आनंद उत्सवाचा कार्यक्रम होता, त्याला मिश्रा साहेबांची उपस्थिती आज त्या ठिकाणी आपल्याला मिळाली, हे आमचं मी भाग्य समजतो. विकसित भारत संकल्पनेच्या योजनेवर आज ठिकठिकाणी कार्यक्रम आहेत. त्यातला विडणी इथे माण तालुक्यात दोन ठिकाणी कार्यक्रम आहे. आणि विकसित भारत संकल्पना आज त्यातले सर्वांना मुद्दे सांगायचे झाले तर भारताचा जो प्रगती दर आहे तो जगामध्ये ज्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्था आहे त्यापैकी भारत हा सर्वात वेगाने वाढणारा अर्थव्यवस्था आहे. महागा महागाईच्या दरामध्ये आता आपण प्रश्न विचारला, महागाईच्या दरामध्ये सगळ्यात न्यूनतम महागाई आता आत्ता आहे आणि भारत ही जगामधली पाचवी अर्थसत्ता आर्थिक महासत्ता झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर भारत ही जगामधली तिसरी महासत्ता होईल. तिसरा महासत्तेत झाल्यानंतर भारत आज भारताचा तुम्ही जर बघितलं तिसरा महासत्ता रस्ते आज या आपण बाहेरचं न घेता माढा मतदारसंघामध्येच रस रस्त्याच्या आर्थिक महासत्ता झाल्याची पैसे येऊ शकत नाहीत विकासाला. आज आपल्याला केंद्र सरकारने तीन तीन रेल्वेच्या प्रकल्पाला निरा फलटण पुणे रेल्वे प्रकल्पाला निधी दिला. फलटणमध्ये शंभर कोटी रुपयाच्या आसपास अमृत भारतमधनं रेल्वे स्टेशनला मंजुरी दिली. जवळपास आठशे कोटी रुपये आपल्याला फलटण बारामती रेल्वेला मंजुरी दिली. त्याचं कामही चालू झालं होईल आता, म्हणजे टेंडर झाले. फलटण फलटण पंढरपूर रेल्वेला मंजुरी दिली.
नीरा देवघर योजनेला केंद्र सरकारने तीन हजार कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी दिली. धोम-बलकवडी योजना राज्य सरकारने मंजुरी दिली. आता धोम-बलकवडीचं काम चालू होते बारमाही करण्याचं, जे टेंडर झाले, त्याचे वर्क ऑर्डर झाले, सर्व काम पूर्ण झालेले आहे. एवढा मोठा विकासाची कामं ही आर्थिक महासत्ता झाल्याशिवाय शक्य होणार नाही. मला आज मगाशी मी जरा एका ठिकाणी यूट्यूबवर बघत होतो, तेव्हा काही लोकांनी त्याच्यावर मुलाखती दिल्या की आम्हाला करायचं होतं, हे करायचं होतं, ते करायचं होतं. मी त्यांना उघड चॅलेंज देतोय की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी, अहिल्याबाई पुण्यश्लोक मातेच्या पुतळ्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी किंवा महात्मा ज्योति एक महात्मा ज्योतिबाराव फुले यांच्या किंवा उमाजी नाईकच्या पुतळ्यासाठी रुपया तरी निधी दिला का? मी अण्णाभाऊ साठेंचाही पुतळा आम्ही या ठिकाणी उभा करण्याचा मानस करतोय. एक रुपया आपण दिला नाही. तीस वर्षाची सत्ता आपल्याकडे. मी ह्यातली जी शेकडो कोटी रुपयाचे रस्ते झाले, आता <clears throat> पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता पुणे बेंगलोर फलटणमधून जात आहे. आत्ता दहिवडी फलटण रस्त्याचं काम, म्हणजे सांगली दहिवडी फलटण रस्त्याचं आता लवकरच टेंडर प्रसिद्ध होईल, जसं बारामतीचं झालं. पुणे पंढरपूर रस्ता जवळपास सत्तर टक्के पूर्ण झाला, जवळपास बारा हजार कोटी रुपयाचा हा रस्ता आहे. हे शेकडो नाही हजारो कोटी रुपयाची कामं आणि सिंचन आणि इतर एक काही लाखाच्या कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आला आहे. आपल्याला हे जर विकास करायचा होता तर तीस वर्षाची आपली अगणित सत्ता, सर्व मंत्रिपद, विधानसभा, नगरपालिका, सर्व सत्ता आपल्याकडे असताना आपल्याला कोणी रोखलं नव्हतं. दुर्दैवाने आज आपण जर असं म्हणत असाल की ही छत्रपतींची सासूरवाडी आहे आणि आपल्या घराण्याचं आणि सर्व या फलटणकरांचं एक सौभाग्य आहे की छत्रपतींचा पुतळा सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी प्रतिमा आपण इथं फलटणमध्ये राज्य राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. अहिल्याबाई होळकर या यांचा मोरूम आणि हे आपले या ठिकाणी हे शक्तिस्थळ आहे. या ठिकाणी अहिल्याबाईंचा पुतळा होणं गरजेचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे. डॉक्टर बी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे, कारण ही ऊर्जास्थान आहे. उमाजी नाईक यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण गरजेचं आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांचा नवीन पुतळा निर्माण होणं गरजेचं आहे. ही आपली शक्तिस्थान आहेत, ऊर्जास्थान आहेत, ज्यांचं नाव आपल्या अंगा अंगावर आपण घेतले की आपल्या अंगाला स्फुरण चढतं, अंगावर काटे उभे राहतात. समाजाला प्रेरणा देणारी ह्या शक्ती ही आपली शक्तिस्थान आहे. आणि या शक्तिस्थानाला पैसा मिळाल्यानंतर जर आपण कोणी खेद व्यक्त करत असेल तर याच्यासारखं दुर् दुर्दैव नाही. मी ज्या लोकांनी याच्या संदर्भामध्ये सांगायचं की आपण एकही रुपया टाकलेला नाही, तरी याच्यामध्ये कुठलंही राजकारण व्हायला नको. आपण आम्ही या पुतळ्याची निर्मिती सगळ्या करू, दुरुस्ती करू. फलटण शहरामध्ये एकशे पाच रस्त्यांची कामं आपण मंजूर केलेली आहेत. जसे सरकार कालच्या ह्याच्यामध्ये पुतळेच नाहीत तर आजने चार कोटीची पण कामं फलटण शहरामध्ये आहेत. याचबरोबर जवळपास वीस वीस कोटी रुपये तर पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते फलटण शहरामध्ये मंजूर झाले. शंभर ठिकाणपेक्षा जास्त रस्ते मंजूर झालेले.
लवकरच शंभर कोटी रुपयेपेक्षा मोठा रस्त्याचा ची मंजुरी आपल्याला सी आर एफ मधनं गडकरी साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे. संपूर्ण फलटण तालुक्याचा चेहरा मोहरा, माढा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायला आम्ही निघालेलो आहे. आपल्याला याच्यामध्ये जर खेद वाटत असेल, आपण आपल्याला वाटत असेल की तुम्ही करू शकत असेल तर आम्ही बिन आम्ही करून देतो, आपण त्याची उद्घाटन करावी. आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाला सुद्धा येणार नाही जर आपली इच्छा असेल तर, पण या कामामध्ये चांगल्या कामाला अडथळा निर्माण करू नये अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
दा
दादा, दोन बलकवडीची पाण्याची सोडण्याची मागणी होती.
आता दोन बलकवडीचं पाणी पुढील महिन्यामध्ये सुटेल आणि मला अपेक्षा आहे की मे किंवा जून महिन्यामध्ये नीरा देवघरचं पाणी दोन बलकवडी मार्गे आपल्या फलटण तालुक्याला मिळेल.
ते जरा शेतकऱ्यांचं लवकर जर सोडलं तर फायदा होईल, कारण काय झालंय, पाऊस आणि ओढ दिल्यामुळे आता पिकं खूप अडचण.
जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला दोन बलकवडीचं पाणी मिळेल आणि उर्वरित पाणी जे आपल्याला कधी नीरा दोन बलकवडीला मिळत नव्हतं ते आता नीरा देवघरचे एक टी एम सी पाणी हे आपल्याला मे किंवा जून पासून मिळायला चालू होईल.
दादा, महायुतीतल्याच एका पक्षाच्या जिल्हाध्यक्षांचं असं त्यांनी सांगितलं की निवडणुका जवळ आल्यामुळं आत्ता हे महा महापुरुषांची आठवण झाली, तर याबाबत आपण काय म्हणाल?
मला एक सांगायचं आहे, मला पाचच वर्षाची संधी मिळाली, आपल्याकडे तीस वर्षाची संधी आहे. आपल्या आपले बंधू अनेक वर्ष सभापती, मंत्री, आमदार राहिलेले आहेत, तुम्ही का नाही केलं? मला पाच वर्षामध्ये तीन वर्ष, अडीच वर्ष करोना, तीन वर्ष आमचं सरकार नव्हतं, एक वर्ष आम्हाला ती तिन्ही वर्षामध्ये खासदार निधी नव्हता आणि आत्ता सरकार आल्यानंतर जी कामं आम्हाला आम्ही मागितली ती टप्प्याटप्प्यामध्ये मंजूर होतात. अजूनही कामं यायची आहेत. ही काय आमची आमचा काय शेवटचा स्टॉप नाही. जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंत अजूनही शेकडो कोटी रुपये फलटणला आणल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे. त्यामुळे निवडणुकीच्या विषयावर कामं आणली ह्याच्यावर कोणी काही बोलण्याचं कारण नाही. आणि कधीही कामं आणू, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी म्हणतोय निवडणुकीच्या आदल्या दिवशी आणू, आणणाऱ्यामध्ये दम आहे ना, मग तुम्ही रडणाऱ्यामध्ये तुमचा दम वाया घालवू नये, तुम्ही अशा आनंदाच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं असं माझं मत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.